आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. पैठणच्या पूरग्रस्त नागरिकांची इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं केलेली मदत, मेंदू, मन आणि मानसिक आरोग्याविषयी खुले संवाद सत्र तसंच आंतरराष्ट्रीय रेबीज डे निमित्त राबवण्यात आलेल्या उपक्रमांची माहिती आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पूरग्रस्त भागात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आरोग्य तपासणीसह मोफत औषधी आणि धान्य वाटप करण्यात आलं. याविषयी इंडियन मेडिकल असोसिएशनचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनुपम टाकळकर यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
काही दिवसांपूर्वी पैठण परिसरात अतिवृष्टी झाली. नद्या तुफान भरल्या, अनेक गावं पाण्याखाली गेली. घर, शेत, जनावरे सर्व काही वाहून गेले. लोकांच्या डोळ्यात भीती, हातात काहीच उरलं नाही. अशा परिस्थितीत आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर शाखेने ठरवलं की आपण तिथे प्रत्यक्ष जाऊन लोकांच्या सोबत उभं राहू. माणुसकी हीच आपली खरी ओळख आहे. म्हणून आम्ही ठरवलं की या पूरग्रस्त भागात जाऊन दोन गोष्टी करू. एक म्हणजे आरोग्य तपासणी शिबिर आणि दुसरं म्हणजे तात्काळ धान्य वाटप. सर्व डॉक्टर्स एकाच ध्येयाने निघाले होते, गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचणे. तिथं पोहोचल्यावरती परिस्थिती पाहून मन भरून आलं. घराच्या भिंतीवरती पाण्याच्या रेषा दिसत होत्या. कपडे, धान्य, फर्निचरला खूप नुकसान झालेलं होतं. लोक शासनाने निर्देशित केलेल्या शाळेत राहत होते. मुलं चिखलात खेळत होते. त्या क्षणी जाणवलं की आपली जबाबदारी केवळ व्यावसायिक नाही तर ती मानवी आहे. आम्ही तिथं आरोग्य शिबिर सुरू केलं. सुमारे दीडशेहून अधिक लोक तपासणीसाठी आले. अनेकांना त्वचा रोग, ॲलर्जी, फंगल इन्फेक्शन, सर्दी, ताप यासारख्या समस्या होत्या. काहींना पोटांचे आजार, व्हायरल इन्फेक्शनची लक्षणं जाणवली. प्रत्येकाला योग्य मार्गदर्शन, औषधी आमच्यातर्फे दिली. लोक विचारत होते, डॉक्टर साहेब हे किती दिवस चालणार? आम्ही त्यांना सांगितलं, घाबरू नका, सावध राहा, स्वच्छ पाणी प्या, ओले कपडे जास्त वेळ वापरू नका. आरोग्य तपासणी सोबतच आम्ही धान्य वाटप देखील केले. आम्ही एकूण एकशे दहा धान्य पाकिट तयार केले होते. हे असं पूर्ण किट सारखं करून आमच्या डॉक्टर सदस्यांनी स्वतःच्या सहभागातून ते किट्स तयार केले होते, ते आम्ही वितरित केले. जेव्हा आम्ही हे धान्य पॅकेट एका वृद्ध महिलेला दिलं, ती माझा हात धरून म्हणाली, बाळा, सरकारची मदत येईल, पण आज तुमचं येणं आम्हाला दिलासा देऊन गेलं. हे वाक्य ऐकून आमचे डोळे पाणावले. आमच्या टीममध्ये होते अध्यक्ष डॉक्टर अनुपम टाकळकर, डॉक्टर योगेश लक्कास आमचे सचिव, डॉक्टर शहाजी तौर, डॉक्टर निशा तौर यांनी रुग्ण तपासणी केली आणि औषध वितरणाची जबाबदारी त्यांनी पार पाडली. डॉक्टर राघवेंद्र चाकूरकर आणि डॉक्टर उर्मिला चाकूरकर यांनी देखील तपासणी शिबिरात सहभाग नोंदवला. प्रत्येकानं कामात पूर्णपणे समर्पण दाखवलं. सगळ्यांनी आपापले क्लिनिक्स, ओपीडीज बंद ठेवून त्या दिवशी पूर्ण वेळ पूरग्रस्तांसाठी दिला. पुरानंतर अनेक आरोग्य धोके वाढतात. पाण्यातील दूषित घटकांमुळे त्वचेचे ॲलर्जी, त्वचेचे आजार, फंगल इन्फेक्शन वाढतात. शुद्ध पाणी न मिळाल्यामुळे टायफॉइड, डायरिया, गॅस्ट्रोएंटेरायटिस वाढतात. डासांमुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांचे देखील प्रमाण वाढते. अशा परिस्थितीत वैद्यकीय तपासणीसोबत जनजागृती करणे हे देखील खूप महत्वाचं असतं. आम्ही लोकांना सांगितलं की पाणी उकळून प्या, नदीचा पूर उतरल्यानंतर नाले स्वच्छ ठेवा, शरीरावरती जखम असेल दूषित त्यावरती दूषित पाणी जाऊ देऊ नका. एका शेतकऱ्याने सांगितलं, तुम्ही आलात म्हणजे आम्ही विसरलो गेलो नाही. हे शब्द म्हणजे आम्हा सगळ्यांच्या थकव्याचं औषध होतं. त्या क्षणी मला वाटलं की आपण ज्या समाजाचा भाग आहोत त्याची सेवा करणं हीच खरी पूर्ती आहे. पूर ही केवळ नैसर्गिक आपत्ती नाही, तर ती माणसाच्या मनावरती उमटणारी जखम असते. त्या जखमेवरचं औषध म्हणजे आपली उपस्थिती, आपला दिलासा. आमचं ध्येय होतं की त्या लोकांना सांगावं, तुम्ही एकटे नाही, आम्ही तुमच्या सोबत आहात. हीच आमच्या उपक्रमाची आत्मा. या संपूर्ण उपक्रमाचं यश केवळ आमचं नाही, तर प्रत्येक I M A Indian medical असोसिएशनच्या मेंबर्स आहे. काहींनी औषध दिली, काहींनी वेळ दिला, काहींनी धान्य दिलं, सर्वांनी मिळून हे काम साकारलं. अनेकांनी मला विचारलं, अशा उपक्रमामध्ये I am एची भूमिका काय असते? माझं साधं उत्तर आहे, I M A म्हणजे केवळ डॉक्टरांची संघटना नाही, तर ती समाजाचं नातं जोडणारी संस्था आहे. आपल्याकडे ज्ञान, साधनं, संघटन शक्ती आहे, तर ती संकटात वापरणं ही नैतिक जबाबदारी आहे. पुरानंतर आम्हाला जाणवलं की एक दिवसाची मदत पुरेशी नाही, लोकांना पुन्हा उभं राहण्यासाठी सततची साथ लागणार आहे. म्हणून आम्ही ठरवलंय की अशा भागात पुन्हा आरोग्य शिबिर नियमित घ्यायची. आमचं ध्येय आहे की तात्पुरती मदत नव्हे, तर दीर्घकालीन आरोग्य शिक्षण त्यांना द्यायचं. समाजावर जे संकट येतं तेव्हा मदतीचा आकार महत्वाचा नसतो, महत्वाचं असतं मनापासून केलेले प्रयत्न. एखादं धान्य पॅकेट, एखादं औषध, एखादा दिलासा देणारा शब्द, ही सगळी गोष्ट मिळून समाजाचे पुनर्निर्माण करतात. या उपक्रमात आम्हाला लोकांचा विश्वास जाणवला. लोक म्हणाले, डॉक्टर तुमच्यासारखे लोक आहेत म्हणून जग चालतं. अशा शब्दांमुळे आम्हाला अजून जोमाने काम करावंसं वाटतं. आज मला आपल्या आकाशवाणीच्या श्रोत्यांच्या माध्यमातून एकच संदेश त्यांना द्यायचा आहे, मदत नेहमी मोठी असावी असं नाही, ती मनापासून असावी हे पुरेसं आहे. आपण आपल्या परीने समाजासाठी काहीतरी करू शकतो, मग ते लहान का असेना, कारण माणुसकी हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. जेव्हा लोकांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू परत परत आलं तेव्हा आम्हाला जाणवलं की डॉक्टर म्हणून आमचं काम फक्त हॉस्पिटलच्या चार भिंतीमध्ये मर्यादित नाही, तर ते समाजाच्या प्रत्येक दुःखात, प्रत्येक आपत्तीत, प्रत्येक संघर्षात ते विस्तारतं.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं मागच्या आठवड्यात मन की बात मानसोपचार तज्ज्ञांसोबत हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी doctor Monali Deshpande, doctor Ashish Mohide, doctor Vikrant Patankar, doctor Deepanjali Deshmukh यांनी सहभाग घेतला. मानसिक आरोग्याविषयी मार्गदर्शन केलं.
त्याच्यामुळे तेव्हा जे टेन्शन होतं तेच आज पण मला आलंय. पण तेव्हाही ते अशाच प्रश्न विचारायच्या आणि आम्हाला उत्तरं यायची किंवा नाही यायची. तर मॅडम, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी याच अनुभवातनं सांगेन. स्ट्रेस, टेन्शन, स्ट्रेस, अँझायटी आणि डिप्रेशन असं आपण त्याला चार कॅटेगरीमध्ये टाकूया. तुम्ही मला प्रश्न विचारला, मला नाही आला, तर ते येतं ते टेन्शन. आणि तुम्ही प्रश्न विचारणार आहात याचा मी सकाळपासून विचार करतोय, त्याला म्हणायचं स्ट्रेस. आणि हे टेन्शन आणि स्ट्रेस जर माझ्या शारीरिक किंवा मानसिक विचारामध्ये फरक पडायला लागला, तात्पुरता तात्पुरता फक्त आजच्या दिवसापुरता किंवा त्या क्षणापुरता, म्हणजे मला धडधड व्हायला लागली, मला भीती वाटायला लागली, मला माझं मध्येच बोलणं थांबायला लागलं किंवा मी विसरून जायला लागलो, अशी शारीरिक लक्षणं किंवा वैचारिक लक्षणं किंवा माझा विचारच थांबून जायला लागले, विचारामध्ये खूप सतत चिंतेचे विचार यायला लागले, तर त्याला म्हणायचं अँझायटी. आणि हे सगळं जेव्हा होतं आणि ते कन्सिस्टंटली होत राहतं तेव्हा काही काही लोकांना सतत निराशेचे विचार यायला लागतात आणि ती सततची निराशा कंटिन्युअस पसरत जाते. त्यांची भूक मंदावते, त्यांची झोप मंदावते, नंतर त्यांना असं आतून एकटं वाटायला लागतं, सतत होपलेस, वर्थलेस किंवा मी काहीच करू शकत नाही असं वाटायला लागतं. कॉन्फिडन्स लेवल एकदम हळूहळू कमी होत जाते, प्रोडक्टिव्हिटी आयुष्याची कमी व्हायला लागते. ज्या गोष्टीमध्ये आधी छान वाटायचं, म्हणजे मला समजा एखादी गोष्ट गाणं ऐकायला छान वाटतं किंवा मला काही केल्याने मला खूप आनंद मिळतो, त्या आनंददायी गोष्टी सुद्धा जर मला करता येत नाही असं सलग वाटायला लागलं तर त्याला म्हणायचं डिप्रेशन. जर मी रोज दोन किलोमीटर चालू शकतो आणि मला अचानक पाच किलोमीटर चालण्यासाठी सांगणं सांगण्यात आलं तर मला माझ्या शरीरावरती ताण येईल, बरोबर? तो एक ताण झाला. जर मला सांगितलं आता दहा किलोमीटर पळायचंय तुला तर मला स्ट्रेस येईल, आणि जर मला एकवीस किलोमीटर मॅरेथॉन पळायला सांगितली तर मला अँझायटी किंवा डिप्रेशन येईल. म्हणजे त्या शरीराला थोडक्यात म्हणजे आपली फिजिकल, मेंटल, स्पिरिच्युअल कॅपॅसिटीच्या बाहेर जाऊन जेव्हा आपल्याला मनाला काम करावं लागतं त्याच्यामुळे जी लक्षणं येतात ती अँझायटी किंवा डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये येऊ शकतात. आणि हे जेवढं सायकोलॉजिकल आहे तेवढंच ते बायोलॉजिकल पण आहे.
तर विक्रांत, जसं आशिषने सांगितलं की डिप्रेशन आणि अँझायटी बायोलॉजिकल आहे, म्हणजे याचा शरीराशी संबंध आहे का? आणि त्याचं जे प्रमाण वाढत आहे, तर डिप्रेशन अँझायटीचे पेशंट्स हे प्रत्येक वेळेला मानसोपचार तज्ज्ञांपर्यंत पोहोचतात की इतर डॉक्टरांकडे ते पहिले जातात? आणि कुठले त्यांना शारीरिक मानसिक लक्षणं असू शकतील ज्यासाठी त्यांना डॉक्टरकडे जाण्याची गरज पडते? म्हणजे डिप्रेशन अँझायटीचे शारीरिक मानसिक कुठली अशी लक्षणं आहेत की जे मानसोपचार तज्ज्ञांना बघणं आवश्यक आहे किंवा इतर डॉक्टरांना सुद्धा बघणं आवश्यक आहे, कारण कदाचित सायकॅट्रिस्टकडे येण्याच्या आधी इतर डॉक्टरांकडे ते पोहोचलेले असतात.
ढोबळरित्या जर सांगायचं तर आमच्याकडे डायरेक्टली येणाऱ्या पेशंटची संख्या एक तीस ते चाळीस टक्के आहे ज्यांच्या ज्यांना ॲक्च्युली डिप्रेशन किंवा अँझायटी असते. आणि सिक्स्टी पर्सेंट लोक जवळपास सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट हे फॅमिली फिजिशियनकडे आधी जातात किंवा तुमच्या जनरल फिजिशियनकडे आधी जातात. आणि सिमटम्स खूप व्हेरी होतात बघा, सिमटम्स खूप व्हेरी होतात. जसं आशिषनी डिप्रेशन आणि अँझायटीची काही लक्षणं सांगितली, त्याच्यामध्ये दोन गोष्टी कॉमन असतात, बॉटम अगदी रूट्स म्हणूयात आपण त्याला, ते म्हणजे मला हे नकोय. का नकोय? कारण कदाचित मला हे हँडल करता येणार नाही. ह्या दोन फिलिंग्स कुठेतरी रूटला असतात आणि मग त्या रूटपासून काही लोक डिप्रेशनकडे जातात, जसं उदासी, झोपेची समस्या, कॉन्सन्ट्रेशन प्रॉब्लेम्स, चिडचिडपणा, भूक कमी होणं आणि काही एक्स्ट्रीम केसेसमध्ये सुसायडल विचार, आत्महत्याचे विचार. काही लोक अँझायटीकडे जातात. याच्यात अँझायटी म्हणजे विनाकारण negative thinking, continuously over thinking होत राहते, निगेटिव्ह थिंकिंग होते, तुमचे मसल स्ट्रेच होतात, ताणले जातात, अशी मान आपण जर बघितलं तर ते स्ट्रेच झाल्यासारखे कडक वाटतात मसल्स. काही जणांची झोप डिस्टर्ब होते, काही जणांना मेंटल कन्फ्युजन किंवा क्लाउडिंग होते की सुचत नाही लवकर काय करावं एक्झॅक्टली, असे पण लक्षणं येतात अँझायटीचे. आणि काही थर्ड कॅटेगरी जे असतात, जे आमच्याकडे सहसा येत नाहीत, ती म्हणजे सोमॅटिक कंप्लेंट्स. सोमॅटिक म्हणजे मनात डिस्टर्ब असलेल्या मनाचे शरीरावर होणारे परिणाम. सी काय होतं, ब्रेन एक लेवल पर्यंत स्ट्रेस हँडल करतं, त्याच्यानंतर ते डायव्हर्ट करून टाकतं बॉडीवरती. डायव्हर्ट करतं म्हणजे काय होतं, जसं काही लोक कार्डियक रिएक्टर्स असतात ज्यांना हार्टशी रिलेटेड लक्षणं येतात, धडधड होणं, छाती गच्च होणं, छातीत दुखणं. काही जण रेस्पिरेटरी रिएक्टर्स असतात.
मागच्या आठवड्यात आंतरराष्ट्रीय रेबीज डे निमित्त छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्हाभरात विविध उपक्रम घेण्यात आले. याविषयी वन हँड फॉर व्हॉइसलेस या संस्थेचे समन्वयक शैलेश माने यांनी माहिती दिली.
आम्ही छत्रपती संभाजीनगरामध्ये गेल्या चार वर्षापासून आम्ही एक उपक्रम राबवत आहे की जे भटके कुत्रे आहेत त्यांची समस्या फार मोठी होती आणि आहे, त्यावरती नियंत्रित कसं करण्याचं, तर ह्याच्यासाठी काय झालंय की महानगरपालिकेच्या सोबत आम्ही निर्बीजीकरण हा एकच पर्याय आहे हे आमच्या लक्षात आलं. त्यासाठी आम्ही काय करतोय की शहरातले जे भटकी कुत्रे आहेत त्याच्यातल्या मादी प्रजातीच्या असो किंवा मग नर प्रजातीच्या असो, आम्ही सगळ्यांना निर्बीजीकरण करतोय जेणेकरून त्यांची संख्या वाढणार नाही. आणि त्याचबरोबर बऱ्याच वेळेला असं होतं की म्हणजे कुत्र्यांना खायला मिळत नाही किंवा काही नाही, त्याच्यामुळे ते अग्रेसिव्ह होतात, ते चिडचिड करतात. तर त्याचबरोबर आमचं आम्ही अवेअरनेस पण चालू केलेला आहे की जवळजवळ आमच्या साडेतीनशे शाळा आम्ही रिकव्हर केलेल्या आहे. याच्यामध्ये रॅबीज नावाचा एक भयंकर रोग आहे ज्याच्यावरती पूर्ण जगात कुठे इलाज नाहीये. रॅबीज हे याच्या बाबतीत गैरसमज असा आहे की हा फक्त कुत्रा चावल्याने होतो. रॅबीज हा फक्त कुत्रा चावल्याने न होता माणसाचं नख लागलं किंवा माणसाचा दात जरी लागला तरी सुद्धा रॅबीज होतो, किंवा कोणताही दुसरा जनावर चावला तुम्हाला, गाई असो, माकड असो किंवा कोणतेही असो, हे चावल्याने सुद्धा रॅबीज होतो. बऱ्यापैकी लोकांचे गैरसमज आहे की कुत्री चावतात आणि रॅबीज होतो. सर्वप्रथम आम्ही शाळांपासून चालू केलंय. तर शाळांमध्ये आम्ही जाऊन जाऊन जनजागृती करतोय. जवळजवळ आता महानगरपालिकेच्या प्लस प्रायव्हेट मिळून आमच्या जवळजवळ पावणे चारशे शाळा झालेल्या आहेत. त्या शाळेच्या असेंब्लीच्या दरम्यान आम्ही दहा मिनिटाचा आमचं सेशन असतं, त्याच्यामध्ये आम्ही सर्व मुलांना तुम्ही काय केलं पाहिजे, कुत्रं दिसल्यानंतर पळायला नाही पाहिजे किंवा एखाद्या कुत्रीच्या बरोबर तिची पिल्ल आहेत तर त्या पिल्लांना उचलायला नाही पाहिजे किंवा विनाकारण दगड नाही मारायला पाहिजे. मांस मच्छी जर का तुम्ही घेऊन जात असाल तर पालकांनाही आम्ही आवाहन करतो की तुमच्या मुलांच्या हातात ते देऊ नका. का मुलं काही नॉनव्हेज वगैरे आणायला गेली तर त्याच्यामध्ये काय होतं की ते हातात हलवत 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 आणि कुत्र्याला त्या मुलाला चावायचं नसतं, पण त्याला त्याच्या हातातनं ते नॉनव्हेज जे असतं ते ओरबडायचं असतं. मुलांना चावा घेतलेले प्रकरण जास्त आहे, त्याच्यामुळे मुलांमध्ये अवेअरनेस करणं गरजेचं आहे. रॅबीजला लसीकरण हे फार महत्वाचं आहे. घरचं जर का डॉग असेल तर तुम्ही त्याला काळजीने रॅबीजचं इंजेक्शन देताल, सेव्हन इन वन देताल, त्याला तुम्ही वॅक्सिनेशन त्याला करता. पण रस्त्यावरच्या कुत्र्यांना कोणी वॅक्सिनेशन करत नाही. म्हणून आम्ही काय केलंय की मिशन रॅबीज हे पूर्ण जगात आता सध्या राबवलं जात आहे. तर त्याच्याच अंतर्गत आम्ही डब्ल्यू व्ही एस ओ म्हणजे वर्ल्ड व्हेटरनरी सर्व्हिसेस आम्ही छत्रपती संभाजीनगरात आतापर्यंत कमीत कमी ह्या वर्षात आम्ही साडेआठशे डॉग रॅबीज फ्री केलेले आहेत. वर्षातनं एकदाच वॅक्सिन द्यावं लागतं. रेशो काढा तर रॅबीज मुळे डेथ झिरो आहे. रॅबीज आपल्या इथं झिरो आहे. पण लोकांच्या मध्ये गैरसमज आहेत. लोक विनाकारण कुत्रा आलं की त्याला हाकलायला बघतात, तो घाबरून हल्ला करतो, मग दात लागला, मग रॅबीज होईल आपल्याला, ही गैरसमज आहे. आता रॅबीजचं मी तुम्हाला एक छोटंसं अवेअरनेस म्हणून सांगतो. कोणताही कुत्रा चावला किंवा नख लागला घाबरून जाण्याची कारण नाहीये. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त वाहत्या नळाच्या खाली तुम्हाला पाच ते दहा मिनिटं कमीत कमी साबण लावून दोन चार वेळा त्याला चांगलं जखमेला साबण लावून ती जखम दहा मिनिटं पाण्याखाली धरायची आहे. त्याच्यानंतर त्या जखमेला कोणत्याही प्रकारचं तुम्हाला आवरण नाही करायचं, म्हणजे त्याला बँडेज नाही लावायचं किंवा ती जखम बांधून नाही ठेवायची तुम्हाला. चोवीस तासाच्या आत तुम्हाला कोणत्याही आरोग्य केंद्रावरती मोफत मध्ये रॅबीजची लस मिळते. एक लस घेऊन टाकायची. गरजेचं नाही की प्रत्येक कुत्रा चावल्यानंतर तुम्हाला रॅबीज होतो. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगेन की असं होत नाही की प्रत्येक कुत्रा चावल्यानंतर रॅबीज होतो. रॅबीजचा टक्का आपल्याकडे फार कमी आहे. तरी पण precaution is better than cure. आपण बेटर आहे की बाबा इंजेक्शन आपल्याला आहे अवेलेबल तर इंजेक्शन घेऊन टाकावं. आणि मी तर म्हणतो की प्रत्येकाने वर्षातनं जसं आपण टीटीचं इंजेक्शन घेतो सहा महिन्यातनं वगैरे, तसं प्रत्येकाने रॅबीजचं इंजेक्शन हे घेतलंच पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं की बाबा या मोफत लस देतो. आम्ही त्या दिवशी जवळजवळ नाही म्हणत आम्ही दोनशे ते अडीचशे कुत्र्यांना लसीकरण केलं. तर रॅबीज डे झाला अठ्ठावीस सप्टेंबरला. त्या दिवशी आम्ही रेल्वे स्टेशनला जी आजारी कुत्री आहेत त्यांना सुद्धा त्या दिवशी आम्ही ट्रीटमेंट दिली. पूर्ण शहरामध्ये विविध भागात जाऊन आमच्या सात टीम काम करत होत्या. ज्यांना स्किन इन्फेक्शन आहे, ज्यांना जखमा आहेत, अशा कुत्र्यांना आम्ही जाऊन जाऊन जागेवरती त्यांना आम्ही इलाज दिलेले आहेत. बरं, ज्यांचं तब्येत जास्त सिरियस आहे त्यांना आम्ही घेऊन आलो. त्याच्यानंतर आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या पशु इस्पितळामध्ये त्यांना दाखल केलं, त्यांच्यावरती योग्य ती ट्रीटमेंट केली आणि ती ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांना आम्ही परत सोडून दिलं.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.